ईशा मंडपात लग्नाच्या पोशाखात गप्प बसली होती. जसे पंडितजी बोलत होते तसे ती रोबोटसारखी सर्व विधी पार पाडत होती. आता तर तिने कशाचीही पर्वा करणं सोडून दिल्यासारखं वाटत होतं. तसेही काही फरक पडेल तरी कसा? तिने इतकं काही पाहिलं आणि सहन केलं की तिला आता तिच्या आयुष्यात सुखाची आशा उरलेलीच नव्हती. उरेल तरी कशी? ज्या मुलीच्या लहानपणीच तिच्या आईचे छत्र हरवले गेले होते आणि तिचे बालपण सावत्र आईसोबत सावत्रपणात घालवले होते. तिच्या स्वतःच्या वडिलांनी त्याच्या दुसऱ्या पत्नीच्या प्रभावाखाली तिच्यावर अनेक वेळा खोटे आरोप केले. तिच्यावर अनेकदा हातही उचलला. जेव्हा तिला माहीत झाले की तिचे लग्न मोठ्या पाटील साहेबांच्या नातवाशी निश्चित केले आहे, तेव्हा ती आणखीनच घाबरली. कारण तिने ऐकले होते की ते महिलांना त्यांच्या पायाची धूळ समजतात आणि तिची बहीण संध्या छोट्या पाटलांच्या कंपनीत काम करत होती. तिच्याकडून असे ऐकले होते की छोटे पाटील यांना दुसरी कुणीतरी आवडते आणि ते ईशाशी लग्न आजोबा आणि त्यांच्या कुटुंबियाच्या आनंदासाठी करत आहेत. ईशाचे नाते छोटे पाटील अभय सोबत पक्के झाले. तेव्हापासून ईशाच्या आयुष्यात आणखी अत्याचार वाढतात, पण ती मूकपणे सहन करत असते. तिच्या सावत्र आईचे आणि संध्याचे टोमणे दिवसेंदिवस वाढत होते. ती अनेकदा सांगायची की छोटे पाटील ज्या मुलीला पसंत करतात ती दुसरी कोणी नसून संध्या आहे. लग्नाचा दिवस जसा जसा जवळ येऊ लागला तसं तशी ईशाला काळजी वाटू लागली की तिच्या भावी आयुष्यात माहीत नाही अजून किती दुःख लिहिले आहे कुणास ठाऊक. हाच विचार करत करत ईशा तिच्या लग्नाची विधी करते आणि लवकरच लग्नाची विधी देखील पूर्ण होतात. तिच्या पाठवणीच्या वेळीही तिच्या डोळ्यातून येणारे अश्रू आपल्या प्रियजनांपासून वेगळे झाल्याच्या दुःखाने नव्हे तर दुसऱ्या ठिकाणी आणि तिथल्या लोकांचा दृष्टिकोन काय असेल या विचाराने वाहत होते. पाटील साहेबांचा वाडा त्यांच्या घरापासून अवघ्या वीस मिनिटांच्या अंतरावर होता. गाडी थांबल्यावर ईशा तिच्या विचारांतून बाहेर आली. तिने अभयकडे एक नजरही पाहिले नाही, तर अभय पूर्ण रस्ता तिलाच पाहत होता. ईशा गाडीतून खाली उतरते तर तिला समोर एक अलिशान वाडा दिसतो. अभयने ईशाचा हात हलक्या हातांनी धरला तेव्हा ईशा थरथरते आणि मग मनात विचार करते, ईशा ही तर सुरुवात आहे, भविष्यात तुला आणखी याच्या क्रूरतेला सामोरे जावे लागेल. अभय ईशासोबत हवेलीच्या दारात उभा आहे आणि त्याच्यासमोर पाटलीनबाई आहेत. सरिता अभयची आई आरतीचं ताट घेऊन उभी आहे, कारण अभयची आजी या जगात नाही, त्यामुळे सर्व विधी सरिताच करतात. गृहप्रवेशाच्या विधीनंतर ईशाचा चेहरा पाहण्याचा कार्यक्रमही होतो. प्रत्येकजण तिच्या सौंदर्याचीच प्रशंसा करतो, गिफ्ट देतात, पण ईशा तिच्याच दुनियेत हरवली होती.
मग सरिताबाई येतात आणि तिच्या कपाळाचे चुंबन घेतात आणि म्हणतात, माझी सून लाखात एक आहे. ईशाला तिच्या परशातून माहीत नाही का, पण एक सुखद अनुभूती येते. कदाचित इतक्या वर्षांनी कोणीतरी तिच्यावर असा प्रेमाचा वर्षाव केला आहे. तिचे डोळे ओले होतात, पण पुढच्या क्षणी ती विचार करते, पाटलीनबाई किती दिवस माझ्यावर प्रेमाचा वर्षाव करत राहतील, त्याही बदलणार तर नाही असे तिला वाटते. सरिताबाई शीलाला ईशाला खोलीत घेऊन जायला सांगते, जेणेकरून ती आराम करू शकेल. ईशा शांतपणे खोलीत बसली होती आणि आज तिला अभयच्या दरिंदगीला सामोरे जावे लागेल अशी मानसिक तयारी करत होती. काही वेळाने अभय येतो, तिच्याकडे एक नजर टाकतो आणि मग म्हणतो, बी कम्फर्टेबल. मला माहीत आहे की तुला माझ्याबद्दल काहीच माहीत नाही, त्यामुळे आपण काही काळ एकमेकांना समजून घ्यावं आणि मग आपलं नातं पुढे न्यावं असं मला वाटतं. ईशा निशब्द अभयकडे बघते आणि विचार करते, मला काय वाटले होते आणि काय होत आहे, हे स्वप्न तर नाही ना? दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी सर्वांचे डोळे ईशाच्या आरतीने उघडतात. मग तिच्या पहिला स्वयंपाकघर विधी होतो. ती सर्वांना जेवण वाढते तेव्हा तिला आजोबा त्यांच्यासोबत जेवायला सांगतात. मग ईशाला आठवते की तिची आई तिला कितीतरी दिवस खायला सुद्धा देत नाही, सोबत जेवणं तर बाजूलाच. सर्वजण तिची प्रशंसा करतात आणि भेटवस्तू देतात. हळूहळू वेळ निघून गेला आणि ईशा आणि अभयच्या लग्नाला तीन महिने उलटून गेले आणि तरीही अभयने तिच्यावर काहीही लादले नाही. ईशासमोर तो मित्रासारखा वागत होता. हवेलीत ईशा सगळ्यांची लाडकी झाली होती. आजोबा, सरिता, पाटील साहेब आणि ईशासुद्धा सगळ्यांचे प्रेम मिळाल्यावर तिच्या मागच्या आयुष्यातील दुःख विसरली होती. ईशाने आता अभयशी मनमोकळेपणाने बोलायला सुरुवात केली होती आणि कदाचित प्रेमही, पण तिला अजून त्याची जाणीव नव्हती. एके दिवशी अभय नाश्ता न करता ऑफिसला जातो, तर ईशा स्वतः त्याच्या ऑफिसमध्ये त्याच्यासाठी टिफिन पोचवायला जाते. सध्या अनेकदा ऑफिस संध्या अनेकदा ऑफिसमध्ये अभयच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असे, पण ती ईशाची बहीण असल्याने तो तिला काहीच बोलत नाही. ईशा टिफिन घेऊन थेट अभयच्या केबिनमध्ये जाते तेव्हा तिला संध्याही तिथेच बसलेली दिसली. अभय आनंदाने म्हणाला, आज तू इथे? संध्याला अभयच्या केबिनमध्ये पाहणे ईशाला आवडले नव्हते, पण ती काही बोलली नाही. अभय, काय झालं, सगळं ठीक आहे ना? ईशा, मी तुमच्यासाठी जेवण आणले आहे. अभय, मग आपण एकत्र जेवूया ना, तू जेवली तर नसेलच. ईशा हसते आणि जेवण देते. दोघेही एकत्र जेवतात. त्यानंतर राज हा त्याचा कर्मचारी असून तो काही दिवसांपूर्वीच कंपनीत रुजू झाला होता.
ती अभयची बायको आहे हे त्याला माहीत नव्हते. तो येतो आणि त्याची नजर ईशावर खिळते. ईशा खाण्यात मग्न होती, पण अभय राजकडे बघत होता आणि त्याला राग येत होता. तो जोरात बोलतो, राज तुझं काही काम आहे का? राज, सर सही पाहिजे होती. अभय, हम्म दे. आणि ही माझी बायको ईशा. हे ऐकताच राज तिथून निघून गेला आणि ईशाने अभयकडे बघितले आणि त्याचे बोलणे ऐकून मनातल्या मनात तिला आनंद झाला. एक दिवस अभय सकाळी उठला तेव्हा त्याला ईशा अजूनही झोपलेली दिसली. जेव्हा त्याने ईशाच्या कपाळावर हात ठेवला तेव्हा त्याला धक्काच बसला. ईशा तापाने फणफणली होती. अभय डॉक्टरला फोन करून घरी सगळ्यांना सांगतो. प्रत्येकजण काळजीत पडतो. डॉक्टर येतात आणि ईशाला चेक करतात आणि म्हणतात, मी सध्या एक इंजेक्शन देतो, तरीही ताप कमी झाला नाही तर आम्हाला त्यांना ॲडमिट करावे लागेल. आणि मग ते निघून जातात. त्या दिवशी हवेलीत शांतता होती. अभय आणि सरिता ईशाजवळ बसले होते. मोठ्या कष्टाने सरिताने आजोबांना आराम करायला पाठवून दिले आणि पाटील साहेबांना ऑफिसला पाठवले. सरिता, अभय बेटा तू पण काहीतरी खा. अभय, नाही आई मला भूक नाही. तू पण जेवली नाही ना? सरिता, ज्या आईचे मूल आजारी असेल तिला भूक कशी लागेल? अभय, आपल्या सगळ्यांना त्रास देऊन बघ किती आरामात पडून आहे. असं म्हणत तो रडायला लागतो आणि आईला मिठी मारतो. सरिता त्याच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाली, चूप बस, ती सकाळपर्यंत ठीक होईल. तुझं तिच्यावर किती प्रेम आहे हे तू तिला खरं का सांगत नाहीस? अभय, आई मला सांगायचे आहे, पण जेव्हा ती माझ्यावर प्रेम करायला लागेल तेव्हा. रात्री ईशा शुद्धीवर आल्याचे पाहून सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. ईशा पाहते की अभय तिचा हात धरून बसला आहे आणि सरिता तिच्या पलंगावर बसून तिच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवत आहे आणि आजोबा आणि बाबा देखील तिच्या पलंगाच्या बाजूला बसले आहेत. हे पाहून ईशाचे डोळे भरून आले आणि ती हळू आवाजात म्हणाली, मी ठीक आहे, प्लीज तुम्ही सगळेजण जेवण करा आणि विश्रांती घ्या. सरिता, तू आमचा जीव काढून घेतला होतास. ईशा झोपेतच हळूच कान पकडून, सॉरी आई. सरिता, नाटक करून कसं मनवायचं हे तुला चांगलं माहीत आहे. मग थोडा वेळ सगळेजण गप्पा मारतात. मग सर्वजण विश्रांतीसाठी जातात. आता खोलीत फक्त अभय आणि ईशा उरली होती. अभय तिला आधार देऊन बसवतो आणि लापशी खायला देतो आणि मग औषध देतो. आजोबा, आई, बाबा आणि अभय यांच्या डोळ्यात स्वतःबद्दलची काळजी पाहून ईशा रडायला लागते. अखेर तिला रडू का येणार नाही? ज्या मुलीला तिच्या घरच्यांकडून जे प्रेम, आदर आणि काळजी मिळाली नाही त्या मुलीला ते सर्व काही अभय, आजोबा, आई, बाबांकडून मिळाले.
एवढाच विचार करत तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. तिला असे रडताना पाहून बिचारा अभय घाबरतो. तो तिचा चेहरा हातात घेतो आणि म्हणतो, काय झाले ईशा, तुला डोकेदुखी होत आहे का? तुला कसे बरे वाटत नाही का? आपण हॉस्पिटलला जातोय, चल. असं म्हणत त्याने ईशाला आपल्या हातात घेतलं. ईशा रडत, नाही अभय, त्याची काही गरज नाही. मला माझ्या आईची आठवण आली म्हणून माझे डोळे भरून आले. अभय तिला आपल्या हातातून बेडवर ठेवतो आणि तिचे डोके आपल्या मांडीवर घेतो आणि तिला गोंजारत म्हणतो, बस, माझी आई ही तुझी पण आई आहे ना? ईशा, होय अभय. अभय, मग त्यात रडायचं काय? असो, आई तुझ्यावर माझ्यापेक्षा जास्त प्रेम करते. आज तू मला किती घाबरलीस माहीत आहे का? मला भीती वाटली. बोलता बोलता त्याची नजर ईशाकडे जाते आणि ती शांत झोपली होती. अभयच्या चेहऱ्यावर हसू उमटते. अभय आणि ईशाच्या लग्नाला पाच महिने झाले होते, पण ईशाला अजूनही तिच्या प्रेमाची जाणीव झाली नव्हती आणि तिला अभयचे प्रेमही समजू शकले नव्हते. एके दिवशी रात्रीचे आठ वाजले होते, पण अभय घरी आला नव्हता. ईशाला अज्ञात भीती आणि अस्वस्थता जाणवत होती. ती अभयला फोन करत होती, पण त्याचा नंबर बंद होता. आता ईशाची अस्वस्थता वाढत होती आणि तेवढ्यात घराच्या लँडलाईनची बेल वाजली. ईशा फोन उचलते आणि समोरच्या व्यक्तीचे बोलणे ऐकून खालीच बसते. सरिता धावत येतात आणि तिला विचारतात, काय झाले? ईशा, आई यांचा अपघात झाला. हे ऐकून सरिताची शुद्ध हरवली, पण ईशा म्हणाली, आई चला दवाखान्यात. ईशा आणि सरिता गोंधळलेल्या अवस्थेत हॉस्पिटलमध्ये पोहोचतात. तेव्हा ईशा अभयला धडकते. तिला आणि सरिताला बघून अभय हादरून जातो आणि म्हणतो, आई, ईशा, तुम्ही दोघी इथे? ईशा आणि सरिता दोघी अभयला मिठी मारून रडतात. अभय, वा, आज तर जास्तच प्रेमाचा वर्षाव होतोय माझ्यावर. दोघेही त्याच्याकडे बघू लागतात. तेव्हा तो म्हणतो, आई, ईशा, हा एक छोटासा अपघात होता. हे बघ, मी ठीक आहे, मला फक्त काही ओरखडे आहेत. तो असे म्हणतो आणि हसायला लागतो. आणि जेव्हा सर्वजण परत येतात तेव्हा आजोबा आणि पाटील साहेबांची बीपी जास्तच हाय होते आणि तिघांनाही न सांगता बाहेर गेल्याबद्दल चांगलेच फटकारले जाते. आता ईशाला तिच्या स्वतःच्या भावना कळून चुकल्या होत्या की ती अभयवर प्रेम करू लागली होती, पण व्यक्त होण्याच्या आणि नकाराच्या भीतीमुळे ती काहीच बोलू शकत नव्हती. असे चार पाच दिवस गेले. उद्यापासून श्रावण सुरू होणार होता. रात्रीचे जेवण झाल्यावर सरिताचे सरिताने ईशाला हाक मारली आणि म्हणाल्या, बेटा प्लीज अभयला तुझ्या मनातले बोल. ईशाला धक्काच बसला. आई, तुम्ही काय बोलत आहे? सरिता, गप्प बस बेटा, मी तुला असंच माझी मुलगी बोलत नाही. तू माझ्या अभयवर प्रेम करते, सर्व मला माहीत आहे. ईशा लाजते आणि सरिताला मिठी मारते. सरिता तिला लाल साडी आणि दागिन्यांचा सेट देते आणि म्हणते, उद्या तुझ्या लग्नानंतरचा पहिला श्रावण आहे, त्यामुळे उद्या तू चांगली तयार हो.
आणि उद्याच तुझ्या मनातले सांग. ईशाने होकार दिला. त्या रात्री सर्वजण झोपलेले असताना मध्यरात्री ईशाला जाग आली. तिने तिच्या शेजारी पाहिलं तर अभय तिथे नाही. ती हे पाहते. तीही बाहेर बाल्कनीत गेली आणि पाहते की अभय कोणत्या तरी मुलीला पकडून आउट हाऊसमध्ये घेऊन जातो. हे सर्व पाहून ईशाचे मन सुन्न होते. हे वास्तव आहे की स्वप्न हे तिला समजत नाही. ती डोळे मिटून मनातल्या मनात भगना भगवान शिवाची प्रार्थना करते, हे भगवान प्लीज हे माझे स्वप्न असू दे, वास्तव नको. पण जेव्हा तिने डोळे उघडले तेव्हा ती बाल्कनीतच असते आणि अभय आउट हाऊसमधून बाहेर येताना दिसतो. ईशा स्वतःवर ताबा ठेवते आणि बेडवर झोपते. अभय येतो आणि ईशाला ब्लँकेटने छान झाकून झोपी जातो. ईशाला रात्रभर झोप येत नाही. ती पहाटे चारलाच उठते आणि आउट आउट हाऊसमध्ये जाते. आत पडलेली मुलगी पाहून तिला धक्काच बसतो. ती दुसरी कोणी नसून संध्या होती. ईशा टेबलाच्या पाठीमागे झुकते, त्यामुळे तिथे ठेवलेला दिवा पडून तुटतो. त्याच्या आवाजाने संध्यासुद्धा जागी झाली आणि ती ईशाला म्हणाली, तू इथे काय करते आहेस? ईशा, हा प्रश्न मी तुला विचारायला विचारला तर? संध्या, अभय सर मला इथे घेऊन आले आहेत. मी तुला म्हणाले होते की सर तुझ्यावर प्रेम करत नाही, पण तू आमच्यात भिंत बनली आहेस. तू अभयच्या आयुष्यातून दूर का जात नाहीस? ईशा शांतपणे घराबाहेर पडते. खोलीत आल्यावर ती बाथरूममध्ये शिरते, शावरमध्ये भिजते आणि अभयसोबत घालवलेले क्षण आठवतात. मग संध्याचे तू दूर का जात नाहीस आणि सर तुझ्यावर प्रेम करत नाही हे शब्द तिच्या कानात गुंजत राहतात. मग ती स्वतःला सावरते आणि निर्णय घेते आणि तयार होते आणि एक पत्र खोलीत ठेवते आणि खोली सोडते. ईशा सरिताने दिलेली साडी आणि दागिने घालते आणि सरिताला मिठी मारते आणि म्हणते, आई तुमची आणि इतरांची काळजी घ्या. सरिता, काय झालं बेटा तुला? कुठे जात आहे का? ईशा, नाही आई, मी शिवमंदिरात जात आहे. सरिता, बेटा अभयला घेऊन जा. तुला आठवतंय का? तुला तुझ्या भावना त्याला सांगायच्या आहेत. ईशाला वाटले सरिताला मिठी मारून तिला सर्व काही सांगावे, पण तिला कमजोर व्हायचे नव्हते म्हणून ती म्हणाली, नाही आई, त्यांची झोप का खराब करू? मी संध्याकाळी त्यांच्यासोबत मंदिरात जाईन. सरिता काही बोलत नाही. सकाळी सहा वाजले होते म्हणून झोपलेले आजोबा आणि बाबांच्या पायाला स्पर्श केला आणि एकदा अभयला पाहून तिने त्याच्या कपाळाचे चुंबन घेतले आणि तिथून निघून गेली. एक नजर वाड्यावर टाकते आणि मंदिराकडे सरकते. इकडे अभयला स्वप्नात दिसते की ईशा त्याच्यापासून दूर जात आहे. अभय ईशा ईशा म्हणतो आणि उठतो. तो घामाने पूर्णपणे भिजतो. सरिता धावत येतात आणि म्हणतात, काय झालं? तुला वाईट स्वप्न पडलं का? अभय, आई ईशा कुठे आहे?
सरिता ती मंदिरात गेली. अभय, आई मला काही बरे वाटत नाही, मी पण मंदिरात जातो. सरिता, जा पण आंघोळ कर. मग अभयची नजर पत्रावर पडते आणि तो पत्र वाचताच तो रागाने भरून येतो. तो जवळजवळ धावतच आउट हाऊसकडे जातो आणि संध्याला ओढतो आणि तिला एक थप्पड मारतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली? संध्या आवाक होऊन अभयकडे बघत होती. सरिता, काय चाललंय अभय? अभय काहीही बोलत नाही, फक्त पत्र सरिताच्या हातात देतो. सरिता पत्र वाचतात. प्रिय अभय, मला माहीत आहे तुम्ही या लग्नाने खुश नाही आणि तुम्हाला संध्या आवडते. मी तुमच्या आणि संध्यामध्ये कधीच येणार नाही. मी तुमच्यापासून कायमचे कायमचे दूर जात आहे. तुम्ही आणि संध्या नेहमी आनंदात राहा. आणि एक गोष्ट म्हणजे तुम्ही खूप चांगले व्यक्ती आहात. तुमच्यामुळेच मला एक चांगले कुटुंब मिळाले. तुमची सर्वांची काळजी घ्या. आणि एक शेवटची गोष्ट, मी कधी आणि कसे माहीत नाही, पण मी तुमच्या प्रेमात पडले, जे चुकीचे आहे. शक्य असल्यास मला क्षमा करा. ईशा. पत्र वाचून ती अभयला म्हणते, हिचं काय करायचं ते नंतर पाहू, पण आधी तू जाऊन ईशाला घरी घेऊन ये बेटा. अभयच्या मनात माहीत नाही काय येते आणि तो संध्याला सोबत घेऊन जातो. अभय आधी मंदिरात जातो. तिथे त्याला कळते की ईशा काही वेळापूर्वी रेल्वे स्टेशनच्या वाटेने पुढे गेली होती. इकडे ईशा रेल्वे स्टेशनच्या एका बाकावर उदास बसली होती, पण ट्रेनमध्ये चढायची हिंमत होत नव्हती. तेवढ्यात तिला तिच्या खांद्यावर कोणाची तरी कोणाचा तरी हात जाणवतो. तिने वळून पाहिले तर संध्याचा हात धरून तिच्यासमोर अभय उभा होता. ईशा, तुम्ही इथे? अभय, मी इथे नव्हतो पाहिजे का? मी तुझ्या पत्राला उत्तर द्यायला आलो. तर मी तुला सांगतो, माझे तुझ्यावर प्रेम आहे, संध्यावर नाही. ईशा, हे कसे होऊ शकते? काल रात्री तुम्ही संध्या. अभय मध्ये संध्याकडे रोखून बघत, आता तू सत्य उघड करशील की अजून एक ठेवून देऊ? संध्या संकोचून, काल रात्री मी क्लबमध्ये खूप दारू प्यायली आणि अभयचा नंबर क्लबवाल्यांना दिला आणि काल अभय मला फक्त आउट हाऊसमध्ये घेऊन आला होता आणि आमच्या आत काहीच नाही. मी हे रागात बोलले होते कारण मला अभयशी लग्न करायचे होते, पण सगळ्यांना तू आवडली, मी नाही. मग ती गप्प बसते आणि अभय तिला म्हणतो, आता जा आणि हो, मला पुन्हा भेटू नकोस. आता फक्त ईशा आणि अभय रेल्वे स्टेशनवर उरले होते. अभयने ईशाचा हात धरला आणि छातीशी लावला आणि म्हणाला, तुझ्या दूर जाण्याच्या भीतीने माझे हृदय किती वेगाने धडधडत आहे हे जाणून घे वेडी मुलगी. मी लग्नाच्या आधीपासूनच तुझ्यावर प्रेम करतो. मी तुला पहिल्यांदा शिवमंदिरात पाहिल्यापासून तुझ्या निरागसतेवर मन हरून बसलं होतं. जेव्हा तुला ताप आला होता तेव्हा माझा श्वासोश्वास अडकत होता आणि तुला आठवते, अपघाताच्या दिवशी तू मला मिठी मारलीस आणि रडलीस तेव्हा माझ्यासाठी ती वेळ थांबली होती. तू माझ्यावरचे प्रेम व्यक्त करावं अशी माझी इच्छा होती, पण अशा पद्धतीने नाही. असे बोलून तो ईशाला पत्र देतो आणि म्हणतो, आता तू जाऊ शकतेस. ईशा, खरंच जाऊ का? अभय, जा. आता का उभी आहेस? बोलल्यावर मागे फिरतो. ईशा, ठीक आहे, मी तुम्हाला कायमची सोडून जाते. हे बोलता बोलता ती पडायला लागली. डोकं धरून आहा म्हणू लागली. अभय मागे वळतो आणि ईशाला पडताना पाहून लगेच तिला आपल्या मिठीत घेतो. त्याने तिच्या गालावर थोपाटले. ईशा, डोळे उघड. ईशा, काहीतरी बोल. मी हे फक्त रागात बोलत होतो. ईशा, तुझ्याशिवाय मी जगू शकणार नाही. मी मरून. तो काही बोलायच्या आधीच ईशाने डोळे उघडले आणि तिचे बोट त्याच्या ओठांवर ठेवले आणि म्हणाले, हे शब्द पुन्हा बोलू नका. अभय तिच्याकडे रोखून पाहत होता. म्हणजे तू नाटक करत होतीस? ईशाने डोके हलवल्यावर तो तिच्याकडे रागाने पाहतो आणि मग तिला मिठी मारतो आणि म्हणतो, पुन्हा असा विनोद करू नको, कारण मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. ईशा, माझे पण तुमच्यावर खूप प्रेम आहे. लग्नानंतर अभय आणि ईशा त्यांचे सर्व गैरसमज आणि वेदना अशा प्रकारे दूर करतात आणि त्यांचे जीवन प्रेमाच्या रंगांनी भरते. कथा आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.